Shri Swami Samarth सर्वांना आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यंदा म्हणजेच 2024ला वटपौर्णिमेचा सण कधी आहे, त्याचबरोबर वटपौर्णिमेचे महत्त्व आणि वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर Rupali's Creativity चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. वटवृक्ष हा अतिशय दीर्घायुष्य असल्याने त्याची पूजा केल्याने त्याच्याप्रमाणेच आपल्या पतीलाही दीर्घायुष्य लाभेल व आपल्यालाही दीर्घकाळ सौभाग्य प्राप्त होईल अशा श्रद्धेने सुवासिनी स्त्रिया ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वटवृक्षाची पूजा करतात, म्हणून या तिथीला वटपौर्णिमा असे म्हणतात. ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा हा सण खास सुवासिनींसाठी असतो. पावसाळा सुरू झाल्यानंतर येणारा पहिला सण म्हणजे वटपौर्णिमा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी महिला सावित्री व्रत करतात. यंदा वटपौर्णिमेचा सण कधी आहे, तारीख काय, वार, तसेच पौर्णिमा तिथीची सुरुवात, समाप्ती, त्याचबरोबर उपवास कसा करावा आणि वटपौर्णिमेचे महत्त्व अशी सर्व काही माहिती आपण पाहणार आहोत. यंदा वटपौर्णिमेचा सण शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार यावेळी वटसावित्री सणाचा शुभ मुहूर्त म्हणजे पौर्णिमेची सुरुवात शुक्रवारी सकाळी 7:31 सुरू होईल आणि ते शनिवारी सकाळी 6:37 असेल. म्हणजेच पौर्णिमा तिथीची सुरुवात 21 तारखेला सकाळी 7:31 सुरू होईल आणि शनिवारी 6:37 संपेल. तर या काळात तुम्ही कधीही वडाची पूजा करू शकता. वटपौर्णिमेचे महत्त्व सांगायचे झाले तर पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी वटसावित्रीचे व्रत ठेवते. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवानाला मृत्यूची देवता यमराजाने जीवदान दिले होते. याशिवाय हे व्रत ठेवल्याने वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, समस्यांपासून सुटका मिळते. वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात असे मानले जाते. मनातील इच्छा पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी देखील अनेक स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. या दिवशी सर्व सुवासिनी स्त्रिया आपल्या सुखी वैवाहिक जीवनासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच निरोगी आयुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात. काही ठिकाणी हा उपवास दिवसभर केला जातो, तर काही ठिकाणी हा उपवास फक्त वडाची पूजा करून येईपर्यंतच केला जातो. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तसं तुम्ही या उपवास केला तरी चालेल. आमच्या इकडे तर आम्ही वडाची पूजा करून आल्यानंतर जेवतो.
या दिवशी पौर्णिमा देखील असते, त्यामुळे हा दिवसभर उपवास केला तर उत्तमच, परंतु ज्यांना कोण आजारी असेल, ज्यांना उपवास जमत नसेल त्यांनी फक्त वडाची पूजा करून येईपर्यंत उपवास केला तरी पण चालेल. शेवटी आपला भाव, श्रद्धा ही देखील महत्त्वाची आहे. आपण जेव्हा वडाची पूजा करत असतो त्यावेळेस आपल्याला पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक मंत्र म्हणायचा असतो. तर हा मंत्र कोणता? तर वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तु शिवो देवा सावित्री वटसंश्रिता. तर हा मंत्र आपल्याला पूजा करताना म्हणायचा आहे. या मंत्राबरोबरच आपल्याला सर्व स्त्रियांनी असा संकल्प करायचा आहे की मला व माझ्या पतीला तसेच घरातील सर्वांना दीर्घायुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो. पूजा संपल्यानंतर शेवटी प्रार्थना करायची आहे की मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य दे, धनधान्य आणि मुले यांनी माझा प्रपंच विस्तारित होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर ही होती वटपौर्णिमेविषयी थोडक्यात माहिती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.